नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत की कापूस बाजारभाव महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा दर आहे. परंतु मी तुम्हाला नेहमी सांगत असतो किंवा एक आकडा मी तुम्हाला दिलेला असतो ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्तीत जास्त भाव हा महाराष्ट्रामध्ये मिळतो आणि हा कुठे मिळतो तो तुम्हाला सांगितलंय. म्हणजे अकोला जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त दर मिळतो तो म्हणजे अकोट बाजार समितीमध्ये. पण या बाजार समितीमध्ये जो कापूस जातो त्याला रेट का जास्त मिळतो हा शेतकऱ्यांच्या मनात खूप मोठा प्रश्न आहे. काहींचा असं समज असेल की अरे ते काहीतरी काट्यामध्ये फॉल्ट असेल म्हणून तो दिला जात असेल. काही असं समजत असतील की तिथं वेगळा काहीतरी प्रकार होतोय म्हणून हा रेट मिळतोय. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेऊयात की अकोट बाजार समितीमध्ये सगळ्यात जास्त कापसाला दर का मिळतो. तर याचंच कारण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. त्यासोबतच आज आपण कापूस बाजार भावाची रेंज तर पाहणार आहोत, परंतु त्याबरोबर अकोट बाजार समितीमधलं नेमकं काय रहस्य आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक बाजारभावामध्ये मी तुम्हाला दोन प्रकारचे मार्केट सांगतो, बरोबर. एक आहे MCX market जे की इंटरनॅशनल मार्केट आहे, दुसरं आहे इंडियन मार्केट जे आपल्याला ICAच्या ऑफिशियल वेबसाईटवर पण कळतं, जिथं तुम्ही पाहू शकता. परंतु या रेटमध्ये आणि या रेटमध्ये थोडीशी तफावत असते, कारण हा जागतिक रेट आहे त्यामुळे थोडासा कमी होऊ शकतो किंवा 200-300 रुपये किंवा 500 रुपये 1000 रुपयेपर्यंतही वाढू शकतो. आणि हा आहे इंडियन रेट. हा इंडियन रेट आपल्याला ऑफिशियल ICAच्या वेबसाईटवर पाहायला मिळतो, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. परंतु इथं जो रेट आपल्याला मिळतो किंवा हा रेट जो आपल्याला दिसतो तर हा ऑफिशियल रेट आपल्याला मिळत नाही. आता बरेच शेतकरी म्हणतात की आमच्याकडं तर 7,000 रुपये, तुमच्याकडं म्हणजे थोडक्यात 6,500 असेल, काही ठिकाणी 7,000, काही ठिकाणी 7,200 असेल, परंतु याच बाजार समितीमध्ये 7,900 कसा? तर मित्रांनो, अकोट बाजार समिती ही ओपन मार्केट कमिटी आहे. ओपन म्हणजे काय, तर इथं खुले बाजार होतात, म्हणजे सौदे खुले होतात. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर कापूस घेणारे कोण आहेत, तर इथं व्यापारी नसून जिनिंग मालक बोली लावतात. आता अकोटमध्ये खूप मोठे जिनिंग आहेत आणि भरपूर जिनिंग आहेत, त्यामुळं तिथं जी बोली होते ही जिनिंग लोक म्हणजे जी जिनिंग ओनर आहेत यांच्याकडून बोली लावली जाते. मग इथं एक प्रकारचं कॉम्पिटिशन तयार होतं, म्हणजे घेणारे पण भरपूर आहेत, माल जरी भरपूर असला तरी सुद्धा जिनिंगचे जे काही ओनर असतात त्यांना तो कापूस घ्यावा लागतो. परिणामी ते तिथं बाजार समितीचा वापर करतात, कारण चांगल्या कापसाला चांगला दर दिला तरी त्यांना तो परवडतो, कारण मूळ त्यांचं जे उत्पादन आहे हे धाग्याचं आहे. इथं पहा 29 mm आणि 30 mm. तर अशा प्रकारचा जर धागा त्यांना मिळत असेल तर त्यांना पैसा हा शेतकऱ्यांना पण द्यायचा आहे, पैसा त्यांना व्यापाऱ्यांना पण द्यायचा आहे आणि पैसा त्यांना ICA पण द्यायचा आहे. ICA काय आहे तर इंडियन कॉटन असोसिएशन.
तर ICA मधून सुद्धा ज्या व्यापाऱ्यांना कापूस घ्यायचा आहे त्यांना सुद्धा पैसेच द्यावे लागतात. म्हणून इथं ओपन बोली लागते, कॉम्पिटिशन वाढतं. ज्या जिनिंग मालकाला चांगला कापूस चांगला आवडतो किंवा त्याला पसंत होतो तो त्या ठराविक रेटला विकत घेतो. तर मग अशा परिस्थितीमध्ये इथं ओपन मार्केट तयार होतं आणि ओपन बोली लागल्यामुळं कॉम्पिटिशन वाढत जातं. परिणामी जो इथं आपल्याला मार्केटमध्ये जो रेट पाहायला मिळतो, म्हणजे समजा आज जर 7,900 रुपयापर्यंत जर मार्केट असेल, जसं की इथं दिलंय 54,500 रुपये जर आपलं गठनचं मार्केट असेल तर सरासरी आपलं जे लोकल मार्केट आहे हे 7,900 पर्यंत असणार आहे. म्हणून इथं या बाजार समितीमध्ये सगळ्यात जास्त रेट लावला जातो, याच्या पलीकडे जात नाही. कारण जो रेट इथं असणार आहे तोच रेट तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. असं होत नाही की रेंजच्या बाहेर सुद्धा ते खरेदी करतात, असं नाही होत. म्हणजे एक रेट इथं दिला जातो, ICA मुळे समजून जातं की रेट ऑनलाईन कोणता आहे किंवा काय रेट आज ठरतोय, त्याच रेटवर हे व्यापारी इथं घेतात. म्हणून अकोला किंवा अकोट जी बाजार समिती इथं आपल्याला रेट जास्तीत जास्त पाहायला मिळतो. आणि आपल्याकडं मात्र कॉम्पिटिटर नसल्यामुळं किंवा व्यापारी जे आहेत, आता जे व्यापारी म्हणण्यापेक्षा जे एजंट आहेत, हे एजंट आपल्याकडे जास्त कापूस खरेदी करतात. परिणामी आपल्याला तो रेट मिळत नाही. जे काही आपल्याला 300-400 रुपये कमी मिळतात किंवा 500 रुपये सुद्धा कमी मिळतात, कधी कधी हजारही कमी मिळतात. तर याच्यामध्ये आपल्याकडून घेणारा व्यापारी आणि त्या व्यापाऱ्याकडून घेणारा एजंट हे दोन आपल्याकडं जास्त मिडिएटर असतात. परिणामी आपल्याला तो रेट मिळत नाही. आता ज्या शेतकऱ्यांना शक्य असेल असे बरेच शेतकरी आहेत की जे अकोट बाजार समितीमध्ये कापूस नेतात, परंतु आता आपल्यासारख्याला जर न्यायचं म्हटलं तर तिथं मग आपल्याला क्वांटिटी असली पाहिजे, त्यावेळेस हा भाव आपल्याला तिथं मिळेल. म्हणजे आपण जर 5 क्विंटल घेऊन गेलो तर आपल्याला जेवढं काही प्रॉफिट मिळणार आहे त्याच्या डबल आपल्याला भाडं द्यावं लागणार आहे. म्हणून परंतु इथं टॉपमोस्ट आपल्यामध्ये जर महाराष्ट्रामध्ये जर सगळ्यात मोठी जर कापूस बाजार समिती जर म्हटलं तर अकोट बाजार समिती ही सगळ्यात मोठी आहे आणि तिथं कॉम्पिटिशनही भरपूर होतो, बोली भरपूर लागते, ओपन सौदा होतो, त्यामुळं रेटही चांगला मिळतो. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या Green Gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.